नमस्कार. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमः. सत्यार्थ नवरात्री स्पेशलमध्ये आज आपण खऱ्या अर्थाने सावित्री असलेल्या, खऱ्या अर्थाने सरस्वतीचा वरदहस्त लाभलेल्या एका सिद्धहस्त लेखिकेला भेटणार आहोत. तब्बल 6 कथा, 5 कादंबऱ्या आणि 2 ललित गद्य असं विपुल लेखन करणाऱ्या, शैक्षणिक क्षेत्रामध्ये तब्बल 36 वर्ष आदर्श शिक्षिका म्हणून आपल्या मुलांना घडविणाऱ्या खऱ्या शिक्षिका, अतिशय सौम्य, अतिशय संस्कारशील, अतिशय मितभाषी असं व्यक्तिमत्व लाभलेल्या वृंदाताई कांबळी कोकण मराठी साहित्य परिषदेच्या माध्यमातून, आनंद यात्री परिवाराच्या माध्यमातून साहित्याची गेली 40-45 वर्ष सेवा करणाऱ्या आमच्या कोकणातल्या भूषण असलेल्या लेखिका, अर्थातच आमच्या लाडक्या ताई वृंदा कांबळी. ताई, नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार.
ताईंकडे पाहिल्यानंतर आपल्याला प्रेरणा मिळते ती म्हणजे पुढे जाण्याची, जगण्याची. आणि ताईंचं बोलणं आता आपल्याला कळणारच आहे. ताईंचं लेखन मी सांगितलं की विपुल लेखन तर केलेलंच आहे, पण त्यासोबतच साहित्य वाढविण्यासाठी जो काही ताईंनी प्रपंच आनंदयात्री असेल किंवा कोकण मराठी साहित्य परिषद असेल, अनेक संस्थांवर त्या काम करतात. ग्रंथ चळवळ सुद्धा त्या अतिशय प्रामाणिकपणे निभावत आहेत. ताई, पहिल्यांदा मी तुमच्याकडे येतोय तो प्रश्न घेऊन, लेखनाची प्रेरणा जी आहे, सुरुवात कशी झाली?
छान प्रश्न विचारला. लेखनाची प्रेरणा अशी कसं झालं त्याच्यासाठी थोडं मला मागे जावं लागेल की माझं बालपण गेलं ते एका दुर्गम अशा खेड्यामध्ये गेलं, की ज्या खेड्यामध्ये, ज्या गावामध्ये हायस्कूलही नव्हतं. जेव्हा नव्याने हायस्कूल सुरू झालं तेव्हा आम्ही आठवीत गेलो त्या हायस्कूलमध्ये, आणि तिथे कुठल्याही प्रकारच्या वाचनाची वगैरे तशी सोय नव्हती, लायब्ररी नव्हती. परंतु गावात येणारी पुस्तकं ज्यांच्याकडे अंक येतात, दिवाळी अंक किंवा मासिकं, ती आणून मी वाचत असे आणि देत असे. लहानपणापासून माझ्यावरती अशा प्रकारे वाचनाचे संस्कार झालेले होते. म्हणजे मुळातच आवड होती वाचनाची, माझ्या वडिलांना आवड होती. आणि जेव्हा त्यानंतर मी जेव्हा सर्व्हिसला लागले, सर्व्हिस, विवाह, संसार, मुलगा थोडा मोठा झाला आणि बालपणामध्ये मी पाहिलेली जी माणसं जवळ नव्हती खेड्यामध्ये, जे कष्टाळू, ढोर पोट भरण्यासारख्या छोट्याशा गरजेसाठी सुद्धा ढोर कष्ट उपसणारी अशी ती दुर्गम भागामध्ये जगणारी जी माणसं होती, त्या माणसांची मला आठवण यायला लागली आणि त्यांच्यातली माणुसकी, त्यांच्यातला माणूस मला तेव्हा जाणवायला लागला. आणि मग मला असं प्रकर्षानं वाटलं की हे सगळं कुठेतरी शब्दातून मांडावं, कुणाला तरी हे सांगावं. परंतु माझ्याकडे कुणाला सांगण्यासारखं असं हे नव्हतं, साधन होतं एक फक्त शब्द. आणि माझं कुठे छापून येईल याचीही मला काही कल्पना नव्हती. मी डायरीमध्ये ते लिहून ठेवलं. माझे मिस्टर, माझ्या मैत्रिणी यांनी मला सांगितलं की अरे काय लिहिलेस ते खूप छान आहे, ते कुठेतरी पाठवत जा. आणि मी पाठवलं आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद वाचकांचा मिळाला आणि हीच माझी लेखनाची खरी सुरुवात.
एक गोष्ट नक्की याच्यातून निष्पन्न झाले की ग्रामीण भागातील श्रमजीवी जो वर्ग आहे, म्हणजे अनेक मातब्बर लेखकांनी कष्टकरी बाप रेखाटला आहे, कष्टकरी आई रेखाटलेली आहे. अनेक कविता ह्या सामाजिक चिंतन करणाऱ्या ह्या श्रमजीवी कष्टकरी लोकांवर झालेल्या आहेत. ताई, आपल्या ज्या कादंबऱ्या झाल्या किंवा कथा झाल्या, त्या काही कथा आम्ही पण वाचलेल्या आहेत. फेसबुकच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपले अनेक लेख, वर्णन आम्ही वाचतो आहोत, चिंतन आपली वाचलो आहोत. हे सगळं करत असताना घरातून कशी प्रेरणा?
चांगला प्रश्न आहे. मला घरातून प्रेरणा असल्याशिवाय मी एवढं लेखन आणि बाहेर काम करूच शकले नसते. माझ्या मिस्टरांची मला चांगली साथ आहे, मुलाचीही साथ आहे आणि त्यामुळेच मी हे एवढा मोठा प्रपंच निर्माण करू शकले असं मला वाटतं.
आपण शिक्षिका होत्या जेव्हा आम्ही, म्हणजे आमचं थोडंसं दुर्दैव असेल की आम्हाला प्रत्यक्ष लेखक कधी शिकवायला नव्हता, पण आमचे गुरु खूप छान मिळाले, शिक्षक आम्हाला अतिशय, म्हणजे नाव घेतो की आता नाही आहेत पण ते आमच्या हृदयात आहेत, स्वर्गीय MP Sonawane sir म्हणून, मधुकरराव पितांबर सोनवणे सर, हे आजही त्यांचं नाव घेताना मला शहारे येत आहेत की साने गुरुजींच्या रूपात आम्हाला ते लाभले. ताई, जेव्हा तुम्ही वर्गात जात होते, कुठेतरी एखाद्या लेखकाला तुम्ही कुठेतरी बघितलं आहे, अनुभवलेलं आहे, आणि मग आमच्याच बाई सुद्धा छान लिहितात, लेखिका आहेत, तो जो इंटरॅक्शन होती, ती जी आंतरक्रिया होती विद्यार्थी आणि तुमच्यामध्ये, ती कशी?
ती आंतरक्रिया खरंच आनंददायी अशी होती की मी जेव्हा एखाद्या एखाद्या म्हणजे रोजच मी वर्गामध्ये प्रवेश केल्यानंतर माझ्यातली लेखिका आणि माझ्यातली शिक्षिका ह्या दोनही एकत्र वावरत असत. दोघीही त्या भूमिका माझ्या एकमेकांना पूरक होत्या आणि त्यामुळंच वर्गामध्ये गेल्यानंतर मी शिक्षिका असले आणि लेखिका त्यावेळेला नसले तरी माझ्यातली लेखिका तेव्हाही जागृत असायची आणि म्हणूनच मुलांना मी चांगल्या प्रकारे त्यांच्या पातळीवर येऊन संवेदनशीलतेने शिकवू शकत होते.
क्या बात है. खऱ्या अर्थाने ही प्रेरणा असते आपल्या गुरुजनांची, कारण चांगल्या शिक्षिका आजकाल लाभणं सुद्धा तेवढंच म्हणजे भाग्याचं म्हणतो. ताई, जेव्हा तुम्ही ह्या कादंबऱ्या लिहिल्या किंवा कथा लिहिल्या, ललित लिहिलं, हे लिहित असताना समाजाच्या जे प्रतिबिंब आहे ते त्याच्यात उमटलेलं दिसतं. आताच्या क्षणाला जी आपली भौगोलिक परिस्थिती आहे, सामाजिक राजकीय परिस्थिती आहे, आता लेखन करताना आणि तेव्हा लेखन काय फरक जाणवतो?
अर्थातच फरक आहे की जेव्हा आम्ही सुरुवात केली त्यावेळेला एक फक्त कसं संवेदनशीलतेने माणसाच्या मनाचा वेध घेणं आणि लिहिणं ह्याच्यात आनंद वाटत होता. तशाच प्रकारच्या कलाकृती निर्माण होत होत्या. परंतु आताचं समाजजीवन हे तसं बघितलं तर खूप ढवळून निघतंय तळागाळापासून. खूप मोठी दररोज वेगवेगळ्या विचारांचं वारं वाहत आहे. तांत्रिक जे तंत्रज्ञान माणसाच्या जीवनामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती हस्तक्षेप करताय आणि त्यामुळे हे जे काही उलथापालथ होते माणसाच्या जीवनामध्ये किंवा एक प्रकारच्या स्थित्यंतराच्या काळातून आपण जे जातो आहोत त्या सगळ्याचं प्रतिबिंब माझ्या आत्ताच्या कथांमधून निश्चितच येत आहे.
हस्तक्षेप करते. नक्कीच. आता येतो लेखन प्रपंचाकडे. ताई, अनेक लेखक कोकणातले खूप त्यांनी आपलं साहित्य विश्व हे निर्माण केलेलं आहे. पहिल्यांदा मराठी विश्वाला साहित्यातल्या ज्ञानपीठ सारखा पुरस्कार मिळवून देणारे, तुमच्या बाजूला राहणारे अर्थातच वि. स. खांडेकर, किंवा तुम्ही ज्या जिथे राहतात तिथून अगदी हाकेच्या अंतरावर राहणारे जयवंत दळवी, जे आज आम्ही जन्मशताब्दी वर्ष नुकतंच त्यांचं साजरा केलंय. ताई, जयवंत दळवी आपला प्रचंड अभ्यास आहे. एकूणच जयवंत दळवींची जी लेखणी आहे आणि त्यांचं साहित्य विश्व आहे याबद्दल जरा वाचकांना परिचय करून.
जयवंत दळवी यांच्याविषयी बोलायचं झालं तर तसं खूप बोलता येणार आहे. त्यांनी ते मानसशास्त्राचे अभ्यासक होते आणि त्यामुळं माणसाच्या मनातील जे उलथापालथ आहे त्याच्याबद्दल त्यांना विलक्षण कुतूहल होते. त्याचा त्यांनी वेध घेण्याचा प्रयत्न केला. ते तर असं म्हणतात की माणसाचं वरवरचं दिसणं, वागणं, बोलणं हा त्याच्या व्यक्तिमत्वाचा एक वरवरचा पापुद्रा असतो. त्याच्या आतमध्ये भावनांचं खूप मोठं रसायन असतं आणि त्याच्या त्या मनाच्या पापुद्र्यांच्या खाली, पडद्यांच्या खाली अनेक प्रकारचे विचार, आकांक्षा, वासना, इच्छा अशा दडपलेल्या असतात. आणि ह्या ज्या दडपलेल्या वासना, इच्छा वगैरे जे काही भावनांचा रसायन असतो ते संपूर्ण खरवडून काढलं तर त्या ठिकाणी मानसिकता एक माणसाची एक वेगळीच दिसते. आणि ती सगळी आतली उलथापालथ जयवंत दळवी यांनी आपल्या साहित्यातून दाखवण्याचा प्रयत्न केला, सूचित केली. आणि त्यामुळेच त्यांचं साहित्य माणसाला हे आपलं आहे असं वाटतं आणि म्हणून ते लोकांना खूप मोठ्या प्रमाणात आवडतं का मोठ्या प्रमाणात त्यांच्या साहित्याला लोकप्रियता लाभली. त्याचं कारण हे आहे की माणसाच्या मनाचा त्यांनी केलेला खूप खोलवर केलेला असा अभ्यास.
नक्कीच. प्रत्येकाला आपली स्टोरी वाटते. अगदी शहरात राहणारा वर्ग असेल, ग्रामीण भागातला वर्ग असेल, अगदी मास्याची आवड असणारा एखादा मांसाळू प्राणी असेल, त्याला सुद्धा जयवंत दळवी आपल्यात दिसतात. आणि तो बोध, अर्थातच तो माणसाचा शोध ज्या म्हणजे महामानवच म्हणेल मी, साहित्यातला हे खरोखर महामानवच आहे, त्यांना सॅल्यूट आहे. ताई, आतापर्यंत अनेक लेखकांचा तुम्ही अभ्यास केला असेल, लेखिकांचा, कवयित्रींचा अभ्यास केला असेल, तुम्हाला सर्वात जास्त कोण भावतं?
असं नक्की सांगता नाही येणार मला, कारण लहानपणापासून मी खूप मोठ्या प्रमाणात जे वाचन केलं होतं त्यावेळेला वि. स. खांडेकरांच्या, ना. सी. फडके यांच्या कादंबऱ्या मला खूप आवडायच्या, त्या आवडीने मी वाचत असे. त्याचबरोबर त्या काळामध्ये म्हणजे साधारण 50-60 वर्षापूर्वी लिहित असलेल्या लेखिका, या लेखिकांचा माझ्यावरती प्रचंड प्रभाव होता. स्नेहलता दसनूरकर, ज्योत्स्ना देवधर, योगिनी जोगळेकर, वसुधा पाटील, शकुंतला सबनीस, अशा कितीतरी, शकुंतला गोगटे, अशा खूप लेखिका माझ्या वाचनात आलेल्या होत्या की ज्यांचा प्रभाव त्या काळामध्ये माझ्या मनावरती खूप मोठ्या प्रमाणात होता. आणि ते एका स्त्रीचं नाव लिहून येतं, छापून येतं, तिनं लिहिलेलं छापून येतं, लोक ते वाचतात, हे मला खूप कुतूहलजन्य वाटायचं, खूप त्याच्याबद्दल आकर्षण वाटायचं. आणि आपण सुद्धा मोठेपणी कधीतरी काही लिहू शकू का, आपलं नाव छापून येईल का, याचाही एक प्रकारचं कुतूहल त्या काळामध्ये माझ्या मनात होतं.
क्या बात आहे. खऱ्या अर्थाने त्यांच्या बोलण्यातून एक प्रगल्भता ज्या लेखिकेच्या अंगी असते, साहित्यिकेच्या अंगी असते, ती आपल्याला जाणवलीच असेल. काही शेवटचा आणि अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. आत्ताची मुलं सातत्याने म्हणजे मोबाईलमध्ये असतात किंवा सोशल मीडियावर असतात, वाचन संस्कृती कुठेतरी कमी होत चालले, लोप पावत चालले. पुस्तकं आम्ही याचे विडंबनात्मक म्हणतो की एका पुस्तकाने आत्महत्या केली कारण त्याला कोणी वारसच नाही, त्याला कोणी वर्षानुवर्ष ते धूळ खात पडलेलं आहे म्हणून त्याने आत्महत्या केली, असं आम्ही विडंबनात्मक पण लिहितो, पण बोलतो पण. काही वाचन संस्कृती वाढवण्यासाठी तुम्ही पालक असेल, विद्यार्थी असेल, किंबहुना शिक्षक असेल, या सगळ्या समाजातील स्तराला काय सल्ला द्याल?
आता शिक्षक, पालक आणि साहित्यिक संस्था या सर्वांनी मिळून विद्यार्थ्यांनी पुस्तकाकडे वळावं यासाठी नियोजनपूर्वक काही कार्यक्रम आखण्याची जरुरी आहे असं मला वाटतं. मी माझ्या मंडळामार्फत, म्हणजे मी आनंदयात्री वाङ्मय मंडळ नावाचं मंडळ वेंगुर्ल्यामध्ये स्थापन केलेलं आहे. माझे माजी विद्यार्थी माझ्याबरोबर आहेत आणि आम्ही अशा प्रकारे खूप मोठ्या प्रमाणावरती विविध प्रकारचे उपक्रम राबवत असताना विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम आम्ही राबवतो की माध्यमिक शाळा, कॉलेज यांच्यामध्ये जाऊन विद्यार्थ्यांना वाचनाकडे कसं वळवता येईल किंवा साहित्याची रुची कशी लागेल त्यांना याच्यासाठी प्रयत्न करत असतो. तर मला असं वाटतं की विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे कार्यक्रम आम्ही दिले पाहिजेत, उपक्रम निरनिराळे योजले पाहिजेत आणि नियोजनपूर्वक त्या असे आखीव कार्यक्रम तयार करून त्यांना पुस्तकाकडे वळवलं पाहिजे आणि ही आपली सर्वांची आजची जबाबदारी आहे असं मला वाटतं.
नक्कीच ताईंच्या या एकूणच प्रवासाचं आपण जर चिंतन केलं तर कुठचाही लेखक किंवा कुठचीही लेखिका ही घडत असते तिने अनुभवलेल्या समाजातील विविध घटकांच्या अनुभवाच्या शिदोरीच्या जोरावर. शेवटी जाता जाता त्यांनी काही उपक्रम आपल्याला सुचवलेले आहेत, आपण ते नोट डाऊन करावेत. नुसते ते कागदावर न उतरवता प्रत्यक्षात त्याची आपण ज्या ज्या भागात राहतो त्या भागामध्ये, त्या समाजातील त्या त्या घटकांमध्ये त्याची अंमलबजावणी नक्कीच कराल ह्या अपेक्षेसह मी पुन्हा एकदा आभार मानतो. आभार मानणार नाही, ऋणात राहील, कारण त्या माझ्या मातृतुल्य आहेत आणि अशा या मातृतुल्य व्यक्तीला सत्यार्थकडून पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. ताई आज आपल्यासोबत होत्या वेंगुर्ल्यातील ज्येष्ठ साहित्यिका, कोकण मराठी साहित्य परिषद आणि त्यांच्या स्वतःच्या वाङ्मयीन संस्था आनंद यात्रेच्या माध्यमातून साहित्याची अविरत सेवा देणाऱ्या सेवाव्रती, अर्थातच साहित्यिका आणि ज्येष्ठ लेखिका वृंदा कांबळी. रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी sindhudurg, vengurla.